हे पहा, या पद्धतीने मी दिवे करून घेतलेले आहे आणि हे आहेत कानोले. आणि गुळाचं पाणी घालून, विलायची पावडर घालून हे दिवे केले जातात आणि तूप घालायचं आतमध्ये, मग ते छान लागतात मस्त असे मऊ सॉफ्ट येते बघा. पण ते गरम थोडेसे राहावेत म्हणून मी असे गरम पाण्याच्या ह्याच्यावरतीच ठेवून दिलेले. आणि जेव्हा आपल्याला लागतं थोडंसं पाणी गरम करायचं, थोडेसे गरम करून घ्यायचे, म्हणजे तूप टाकलं ना की मस्त असे गरम ह्याच्यामध्ये तूप छान राहतो. आणि ते दिवेही आपल्याला मुलांना किंवा जे दिवे आज आपण दिव्यांचे पूजन करणार आहोत तर त्या दिव्यांना ओवाळायला खूप मस्त असे हे दिवे. आणि नंतर हे टाकून नसतात द्यायचे, हे दिवे विझले ना की पुन्हा आपण ते प्रसाद म्हणून खायचे असतात किंवा दुसऱ्यांनाही प्रसाद म्हणून ते दिवे द्यायचे असतात. आणि इकडे केले आहे त्याच्याबरोबर प्रसादाला खीर केलेली आहे. तर असे इकडे, आणि आज गुरुवार पण आहे, मिरची वगैरे भाजी वगैरे झालेली आहे.